Walmik Karadचे सगळे मेडिकल रिपोर्ट हे सार्वजनिक करा आणि त्याची रवानगी आर्थर रोड जेलमध्ये करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केली आहे. वाल्मिक कराड ठणठणीत असल्याचा दावा दमानिया यांच्याकडून करण्यात आलेला आहे.
ते तिथे व्यवस्थित बसलेले होते. ICU मध्ये जनरली जे सगळे मॉनिटर्स कनेक्ट केले जातात तसं दिसलं नाहीये. म्हणून मी माझी मागणी आहे, माझी डिमांड आहे की ताबडतोब सगळे त्यांचे रिपोर्ट्समध्ये ब्लड टेस्टचे रिपोर्ट्स असो, CT स्कॅनचे असो किंवा जे म्हणतात ना त्यांना स्लीप ॲपनिया आहे तर त्याचे रिपोर्ट सुद्धा देण्यात यावे. आणि त्या व्यतिरिक्त त्यांचा कालचा सोनोग्राफी जर केली असेल तर त्याचा रिपोर्ट सुद्धा आता सार्वजनिक करायला हवा. 2 तज्ज्ञ डॉक्टर्स जे संभाजीनगर किंवा बीडहून पाठवता येतील असे प्रायव्हेट डॉक्टर्स, कुठल्याही रुग्णालयाशी संबंधित नाही, प्रायव्हेट तज्ज्ञ डॉक्टर्सना पाठवून त्यांची याची अनालिसिस यापुढे त्यांनी करावी अशी माझी मागणी आहे. आणि खरं तर ज्या मिनिटाला ते योग्य असतील आणि अगदी व्यवस्थित निघतील, कारण माझी खात्री आहे की त्यांना काहीही झालेलं नाहीये, तर त्यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं.